लोभ सर्वात वाईट आहे. आम्हाला जर कोणी लोभ देत असेल ना, लोभ, त्याचं प्रपोजल कधीच स्वीकारायचं नाही. महाराज जर कोणी आम्हाला लोभ देत असेल ना, तर लोभ देणाऱ्यापासून दहा हात दूर राहायचं, कारण जो लोभ देतो ना तो पक्का लोभी असतो. अशा व्यक्तीला जवळ सुद्धा फिरकू द्यायचं नाही. लोभी माणूस त्याचंच भलं करत नाही, दुसऱ्याचं काय भलं करणार आहे. पण लोभापोटी आम्ही काय करत नाही माईबाप. अरे थोडंसं जर कोणी आमिष दिलं तर त्या आमिषापोटी आम्ही स्वतःच्या भावालाही धोका देऊ शकतो. ही एवढी नीच वृत्ती या समाजामध्ये आज लोकांची आहे. प्रेमाने बोला राधे राधे. जाता जाता एक वाक्य बोलेल, संसारामधलं सगळ्यांच्या जीवनामधलं आहे, क्षमा मागून बोलेल. कित्येक लोक असे आहेत, सख्या भावाभावांचं, गजभाऊ तुम्ही आवर्जून ऐका, सख्खे भाऊ एवढे प्रेमाने राहतात, एवढे प्रेमाने राहतात, एवढे प्रेमाने राहतात, पण बाकीच्यांना हे कधीच देखवत नाही. या भावांमध्ये कधी फूट पडेल याचा विचार करतात. आणि एखादा जर भाऊ तमसीळ असेल, एखाद्या भावाचे जर कान कमजोर असतील तर त्याचे कान भरण्याचा प्रयत्न करतात. येन केन प्रकारे या चार भावंडांमध्ये वि हे चार भावंड विभक्त व्हावे आणि यांचं प्रेमाने नांदणारं घर फुटावं आणि या चांगल्या प्रेमाने राहणाऱ्या भावांमध्ये वैर निर्माण व्हावं, ही अपेक्षा आज या कलयुगी लोकांमध्ये आहे. म्हणून भावाभावांनी कधी लक्षात ठेवा, अरे परक्याचं ऐकून स्वतःच्या भावाचा अपमान कधीच करू नका. परक्याचं ऐकून स्वतःच्या भावाला आपल्यापासून दूर कधीच करू नका. परका फक्त आमच्या प्रपंचामध्ये, आमच्या भावाभावाच्या प्रेमामध्ये आगच लावायला बसला, आमची आग कधीच तो विझवणार नाही. आग लागली तर त्याच्यामध्ये पेट्रोल होतील पण पाणी कधीच ओतणार नाही. म्हणून दुसऱ्यासाठी भावाला दोषी कधीच समजू नका. भाऊ जर चुकला तर एकांतामध्ये त्याला घ्या, हात जोडून सांगा, नाही तर त्याच्या कानामागे मारून सांगा, एकांतात सांगा, भाऊ ऐकल्याशिवाय राहणार नाही. पण तेच जर लोकांतामध्ये त्याचा अपमान झाला तर भाऊ भाऊ विभक्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा समाज आहे मायबाप, चांगलं जर चाललं तर कशी आग लावायची एवढाच बघणारा हा समाज आहे. हा समाज या या लोभी लोकांपासून फार दूर राहायचं. म्हणून अलिप्त कमळी जळा, अलिप्त जळी कमळा जैसे, असं जीवन असावं. प्रेमाने बोला राधे राधे. पण आज भोले बाबाच्या डोक्यावरती नाचणारं डोप, भोले बाबाच्या डोक्यावरती सुशोभित असणारं केतकीचं फुल लोभामध्ये येतं, ब्रह्मदेवाचं मान्य करतं आणि भगवान विष्णू विचार करतात, मला याचा आधी अंत कळत नाही, आधी कळत नाही, मी हरलो, वापस यावं. वापस येतात. ब्रह्माजी आणि भोले बाबाची भेट होते. ब्रह्माजी म्हणतात, काय भोले बाबा, हा, काय भगवान विष्णू, जी मिळाला का अंत? मिळाला का आधी म्हणजे सुरुवात मिळाली का सुरुवात मिळाला का आधी? भगवान विष्णू म्हणतात, ब्रह्मदेवा मला क्षमा करा, नाही बघू शकलो, हारलो मी. ब्रह्माजी म्हणले, माहिती होतं मला, तुम्हाला आधी कळणार नाही या स्तंभाचा, पण मी अंत बघून आलो. भगवान विष्णू म्हणले, काय पुरावा? ब्रह्माजी म्हणले, मला माहिती आहे तुम्ही पुरावा मागणार आहेत, हे बघा केतकीला विचारा. भगवान विष्णू म्हणतात, केतकी, ब्रह्मदेवाने खरंच अंत बघितला? केतकी लोभी लोभामध्ये फसलेला होता. केतकीचं फुल म्हणतं, हा देवा. ब्रह्मदेवाने अंत बघितला. भगवान विष्णू हात जोडतात आणि भगवान ब्रह्माच्या चरणकमलावरती नतमस्तक होतात आणि भगवान विष्णू म्हणतात, देवा मी हरलो, तुम्ही जिंकलात, तुम्ही मोठे, मी लहान. महाराज शिक्षा देण्यासाठी ब्रह्माजी उठतात, शस्त्र उचलतात. अरे ब्रह्मा, अरे विष्णू, म्हणलो ना तुला, मी या विश्वाचा सक मी या विश्वाचा निर्माता आहे, विधाता आहे. भगवान विष्णू खाली मान घालतात, विनम्रपणे उभे आहेत. भगवान भोले बाबाला खोटं पचत नाही माय बाप, माझा भोले बाबा खोटं कधीच पचवून घेत नाही. आतापर्यंत हसत होते, पण आता क्रोधाने ला लालबुंद होतात आणि अकस्मात त्या स्तंभातनं भोले बाबा प्रगट होतात. आणि भोले बाबा प्रगट होऊन ब्रह्माजीला म्हणतात, अरे ब्रह्मा, खोटा बोलतोस. ब्रह्माचे केस पकडतात, ब्रह्माचे केस पकडतात आणि ब्रह्माला म्हणतात, खोटं बोलता. आणि आपल्या भ्रुकुटीमध्ये हात घालतात, भ्रुकुटीच्या मधले एक जटा उपटतात, भ्रुकुटीमधली एक जटा काढतात आणि भैरवनाथाला प्रगट करतात. भगवान भैरवनाथजी प्रगट होतात. बोले भैरवनाथ भगवान की. आणि भैरवनाथाला सांगतात, अरे भैरवनाथ, या ब्रह्माला पूजा करून घेण्याची फार लालसा आहे, जरा हे खडग घ्या आणि चांगल्या पद्धतीने यांची पूजा करा. ते भैरवनाथ आहे. भैरवनाथ म्हटले, बाबा फक्त काम सांगा. अरे महादेवा, फक्त काम सांगा. भैरवनाथ, ब्रह्माजीला पूजेचं फार लालसा आहे, जरा चांगली पूजा करा आणि चांगली दक्षिणा द्या. भैरवनाथ समोर येतात, खडग घेतात, ब्रह्मदेवाच्या जटा पकडतात आणि एक शिरच्छेद करतात. तलवारीने ज्यावेळेस शिरच्छेद करतात माई बाप, प्रेमाने बोला राधे राधे. मेरे नाथ शिरच्छेद करतात आणि ज्यावेळेस मारायला धावतात, ब्रह्माजीला मारणार भगवान भैरवनाथ. इकडे भगवान विष्णूच्या लक्षात येतं, ब्रह्माजी जर गेले तर या सृष्टीचं सृजन कसं होईल. ब्रह्माजी या सृष्टीचं सृजन करतात, सृष्टीला निर्माण करणारे ब्रह्माजी आहेत, विधाता आहेत. भगवान विष्णू हात जोडतात आणि म्हणतात, हे भोलेनाथा, भैरवनाथाला सांगा ब्रह्माजीला जीवदान द्या. याला करुणामयी म्हणतात. भगवान भोले बाबा विष्णू भगवान विष्णूवरती आणखीच प्रसन्न होतात. ब्रह्माजीला अभय दिलं जातं, शिर तेच छेदलं जातं जे खोटं बोलतं. भगवान ब्रह्मदेवाला, भगवान महादेवाला, देव के देव महादेव, त्यांना खोटं कधी पचत नाही ना बाप, म्हणून तेच शिरछेद करतात जे खोटं बोलतात. ब्रह्माजी आता चरणावरती पडतात, बाबा मला क्षमा करा, बाबा माझं भाग्य आहे, भैरवनाथाच्या हाते हस्ते माझं मस्तक कापलं गेलं, हे माझं सौभाग्यच आहे. बाबा मला क्षमा करा बाबा. भोले बाबा म्हटले, नाही ब्रह्मा, तुम्हाला तुला फार पूजेचा सन्मानाचा सन्मानाची आवड आहे, पूजेची आवड आहे ना, जा, माझा श्राप आहे, या मृत्यूलोकामध्ये तुझी आजपासून पूजा होणार नाही. पण ब्रह्माजी म्हणतात, देव बाबा, काल आपण झाकीमध्ये सर्व सविस्तर बघितलंय. ब्रह्माजी म्हटले, देवा एवढाही मोठा श्राप देऊ नका देवा. म्हणून यज्ञामध्ये ब्रह्माचं स्थान आहे, एवढा आशीर्वाद देतात. ब्रह्माजी अत्यंत प्रसन्न होतात. इकडे भगवान विष्णूकडे पाहतात, भगवान विष्णूला सांगतात, हे विष्णू, आपण सत्यवादी आहात, सत्य आहात, म्हणून तुमची प्रत्येक ठिकाणी या मृत्यूलोकामध्ये जेवढं माझं पूजन होतं तेवढं तुमचं पूजन होईल. भगवान विष्णूला आशीर्वाद देतात आणि भगवान भोले बाबा दोघा जणांना भगवान भोले बाबाच्या शिवलिंगाची महिमा सांगतात. दोघे ब्रह्मा आणि विष्णू दोघा जणांना जवळ बोलवतात, अंगावरती अंगावरती उपरणं टाकतात आणि बीज मंत्र देतात. त्याचा अर्थ आजपासून भगवान भोले बाबा भगवान ब्रह्माचे आणि विष्णूचे कोण झाले? गुरु झाले. ज्याच्याकडनं मंत्र मिळतो ना तो आमचा गुरु असतो. मंत्र देतात, अनुग्रह करतात आणि आपल्या शिवलिंगाची महिमा सांगतात.